हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहत आहोत महत्त्वाच्या जाहिराती. दोन ते तीन जाहिराती आपल्याला अल्पसंख्याक आणि शंभर टक्के अनुदानित शाळेच्या मिळतील. उरलेल्या शासकीय आणि इतर जाहिराती असतील. बघा, पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित, जय जनता एज्युकेशन सोसायटी, फुल उमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम द्वारा संचालित सुधाकरराव नाईक उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळा व किनीराचा हे विज्ञान आहे. उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळेची जाहिरात आहे. तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, पहिला मजला, मुंबई यांचे पत्र क्रमांक एक पत्र क्रमांकाचा नंबर दिलेला आहे, हे प्राप्त झालेला आहे. यानुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक, ओके, उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरता आव्हान हे जाहिरात देत आहे. सरळ सेवा पद्धतीने भरणार आहे, लक्षात ठेवा. हे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे, परत सांगतोय, आणि सरळ सेवा प्राप्त पद्धतीने भरण्यात येणार आहे. तर हे पहिला पद आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांसाठी. पदसंख्या एक आहे M S C chemistry B Ed, म्हणजे एम एम एस सी रसायनशास्त्र बी एडमध्ये खुल्या प्रवर्गातून भरणार आहे, कारण हे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. वेतन व भत्ते जे आहे ते शासकीय नियमानुसार किंवा शासन नियमानुसार. तर हे जाहिरात जे आहे ते शासन नियमानुसार वेतन श्रेणी हे अनुदान राहील असं आपण पाहिलं. दुसरं जे पद आहे ते दुसरं पदसुद्धा आपल्याला याच ठिकाणी आपल्याला दिसून पडतं आहे. ते म्हणजे उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचं एक पद आहे. एम एस सी भौतिकशास्त्र, पहिलं रसायनशास्त्रासाठी होतं, दुसरं भौतिकशास्त्रासाठी आहे, खुला प्रवर्ग आणि नियम जे आहे ते शासन निर्णयानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्याच नियमानुसार तुम्हाला मानधन देण्यात येईल. विशेष म्हणजे पदाकरिता गरजू व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांची छायांकित प्रत सहखर्चाने दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत, ओके, सुधाकरराव नाईक उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळा, किन्हीराजा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे उपस्थित राहावे. दोनशे गुणांची लेखी परीक्षा आहे, पंधरा गुणांची तोंडी परीक्षा आहे व दहा गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा राहील. बाबू, नवीन क्रायटेरिया त्यांनी लावला. दोनशे गुणांची लेखी परीक्षा, पंधरा गुणांची तोंडी परीक्षा म्हणजे त्याला आपण म्हणतो इंटरव्ह्यू, आणि दहा गुणांचे प्रॅक्टिकल राहील. ओके, म्हणजे ओरल प्लस रिटन अशा प्रकारे, आणि हे प्रॅक्टिकल तुम्हाला करून दाखवावं लागेल. तर हे सचिव आहे जय जनता एज्युकेशन सोसायटी, फुल उमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. हे बघा, मोबाईल क्रमांक दिलेला आहे. पण या ठिकाणी तुम्हाला जे नियुक्ती केला जाईल ते पारदर्शक पद्धतीने केला जाईल अशा पद्धतीने दिसतंय. असो, फोन नंबर पण दिलेला आहे, तुम्ही समजू शकता. ओके, नंतरची जाहिरात आहे, दुसऱ्या क्रमांकाची जाहिरात आहे. बघा, आता आपण या ठिकाणी पाहणार शाळेची आपण पाहणार आहोत. हे बघा, शासन निर्णय दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासनाच्या परिपत्रकानुसार अल्पसंख्याक दर्जा प्राप्त बोधिसत्व एज्युकेशन सोसायटी, बाळापूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, रजिस्टर नंबर दिलेला आहे, संचालित शंभर टक्के अनुदानित. श्रीमती मैना आंग्रे विद्यालय, टाकळी विरो, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. माध्यमिक शिक्षक आणि ही स्पेशल महिलांसाठी राखीव पद आहे. बी ए बी एड इंग्लिश वाङ्मयाची जागा आहे, एक पदसंख्या. सेवानिवृत्त झाल्या असल्यामुळे हे पद भरणे आहे आणि वेतन शासकीय नियमानुसार दिले जाईल. अशा प्रकारे यांनी छोटीशी महत्त्वाची माहिती सांगितली. सदर संख्या धार्मिक अल्पसंख्याक असल्याने महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. पदाकरता पंधरा सप्टेंबरपर्यंत अर्ज योग्य त्या कागदपत्रांसह म्हणजे साक्षांकित करून खालील पत्त्यावर पाठवावेत. श्री जी डी आंग्रे, अध्यक्ष आहे, बोधिसत्व एज्युकेशन सोसायटी, बाळापूर, नगर परिषद जवळ, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. ही जाहिरात जी आहे आजच्या लोकमतला आलेली आहे आणि याच्या आधी जाहिरात देशोन्नतीला आली होती. ओके, ठीक आहे. आता आपण पटापट दुसऱ्या जाहिराती मा महत्त्वाच्या पाहणार आहोत. तर आपण दुसरी जाहिरात पाहणार आहे, देशोन्नतीला आलेली आहे. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, Shri Shivaji institute of pharmacy, Vasmat road, परभणीची जाहिरात आहे. या ठिकाणी okay, for the post of lecturer M S P Mandals, Shri Shivaji institute of pharmacy, Parbhani, diploma in फार्मसीसाठी चोवीस ते पंचवीस या कालावधीसाठी टेम्पररी क्लार्कवर बेसिसनुसार पद भरण्यात येत आहे. पदाची संख्या तीन आहे. क्वालिफिकेशन आहे as per P C norms. Okay, experience, teaching experience desirable, इच्छुक जर असेल तर फारच छान. रेम्युनरेशन आहे ॲज पर रूल्स, नियमानुसार तुम्हाला मानधन वे किंवा वेतन मिळण्यात येईल, देण्यात येईल. इंटरव्ह्यूची तारीख आहे तेरा सप्टेंबर आणि अकरा वाजता हजर राहायचं. ठिकाण आहे Shri Shivaji institute of pharmacy, Vasmat road, Parbhani. Terms and conditions आहे, no T D will be paid आणि candidate should be present with all original documents हे त्यांच्या अटी आहेत. सेक्रेटरी एम एस पी मंडळ औरंगाबाद आणि सुप्रीम म्हणजे सिग्नेचर आहे principal, Shri Shivaji institute of pharmacy, Vasmat road, Parbhani. ही परभणी एडिशनला देशोन्नतीच्या आजच्या पेपरला आली होती. ठीक आहे. नंतर आहे जाहिरात जी आहे ते आता आपण पाहतो. ही आहे मातृसेवा संघाची जाहिरात आहे. बाबा मित्रांनो, तुमच्या फायद्याची आहे. मातृसेवा संघ नागपूर या नामांकित संस्थेच्या स्नेहांगण दिव्यांग मुलींची शाळा व नंदनवन दुर्बल मनस्क मतिमंद मुलामुलींची शाळा नागपूर या अनुदानित दिव्यांग शाळांकरिता रिक्त असलेल्या पदांकरता दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या नाहरकत म्हणजे एन ओ सी प्रमाणपत्राच्या आधारावर परीक्षा कालावधीकरता, म्हणजे परीक्षा म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, ओके, तर काही ठराविक कालावधीकरता इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. या ठिकाणी पहिला पद जो आहे नंदनवन दुर्बल मनस्क मतिमंद मुलींची शाळा किंवा मुलामुलींची शाळा, मतिमंदसाठी आहे. मुख्याध्यापकाचं एक पद आहे. पदवीधर बी एड म्हणजे मतिमंद म्हणून त्यांनी बी एड केलं पाहिजे. Special education R C I नोंदणीकृत, किमान पाच वर्षाचा शिक्षक म्हणून अनुभव असलेल्यांना प्राधान्य, खुला प्रवर्गातील पद. परिचारिका पाहिजे या ठिकाणी एक पद आहे. ए एन एम तीन वर्षाचा अनुभव, खुला प्रवर्गातून भरायचे आहे. मानद वैद्यकीय अधिकारी पाहिजे एक, त्याला एम बी बी एस किंवा बी एम एस असेल तर चालते, मानधन तत्वावर आहे. काळजीवाहक आहे म्हणजे त्याला केअरटेकर म्हणतो आपण, केअर केअरटेकरचं सुद्धा एक पद आहे. ओके. आणि हे इयत्ता चौथी उत्तीर्ण पाहिजे. आर्थिक दुर्बल घटक किंवा एस सी बी सीमध्ये खुला प्रवर्गातील पद भरण्यात येईल. सफाईगाराचे दोन पद आहे. इयत्ता सफाईगार हे चौथी उत्तीर्ण असले पाहिजे आणि कंत्राटी बेसिसवर आहे ते. दुसरी जी दुसरी शाळा याचीवाली स्नेहांगण दिव्यांग मुलांची शाळा, अस्थिव्यंग प्रवर्ग. या ठिकाणी सुद्धा मुख्याध्यापक एक पाहिजे. पदवीधर बी एड, किमान पाच वर्षाचा शिक्षक म्हणून अनुभव असलेल्यांना प्राधान्य, खुला प्रवर्गातून पद भरण्यात येईल. विशेष शिक्षकाचं एक पद आहे. डी एड किंवा बी एड असले तरी चालेल. आणि कला शिक्षकाचं पद आहे. कला, संगीत, हस्तव्यवसाय इत्यादी मान्यता प्राप्त पदवीधर, B F A A E W S किंवा मराठा आणि एस सी बी सी अशा प्रवर्गातून भरण्यात येईल किंवा अनुसूचित जमाती असेल तर त्याच्यातून सुद्धा पद भरण्यात येईल कला शिक्षकाचं आणि विशेष शिक्षकांचे. तर भौतिक उपचार तज्ज्ञ, त्याला फिजिओथेरपिस्ट म्हणतो, बी पी टी एच खुला प्रवर्गातून भरण्यात येईल. वसतिगृह अधीक्षकाचं एक पद आहे. एच एस सी संबंधित प्रवर्गाचे शिक्षण व प्रथमोपचार पद्धतीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. वसतिगृह अधीक्षक अधीक्षकाला खुला प्रवर्गातून भरण्यात येईल. पहारेकरी एक पद, मदतनीस एक पद आणि सफाईगार एक पद असे तीन पदं जे आहेत त्यासाठी चौथी उत्तीर्ण पाहिजे, कंत्राटी बेसिसवर आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, वय आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, रहिवासी जातीचे प्रमाणपत्र, आधार इत्यादी पुराव्यासह परिपूर्ण पत्ता आणि संपर्क क्रमांक असलेला अर्ज सचिव, मातृसेवा संघ कार्यालय, सीताबर्डी, झाशीराणी चौक, नागपूर येथे दिनांक म्हणजे आजपासून ते बारा सप्टेंबरपर्यंत रविवार सोडून सकाळी दहा ते दुपार तीन वाजेपर्यंत अर्ज स्वीकृत करण्यात येईल. पात्र उमेदवारांची निवड चाचणी व मुलाखतीद्वारे केल्या जाईल. म्हणजे पात्र उमेदवारांची निवड जे आहे ते चाचणी व मुलाखतीद्वारे केल्या जाईल असं त्याचं म्हणणं आहे. चाचणी व मुलाखत दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस वेळ सकाळी नऊ वाजता. स्थळ सेंटिनरी हॉल, मातृसेवा संघ, सीताबर्डी, झाशीराणी चौक, नागपूर. ही जाहिरात आज आलेली होती. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या जाहिराती होत्या मित्रांनो. या ठिकाणी आणखी महत्त्वाच्या जाहिराती आहेत असं नाही. बघा, ही झाली. नंतर ते हे वॉक इन इंटरव्ह्यू आहे. We invite the application of qualified fresh lecturer as below: lecturer in applied science, M S C physics, okay, आणि एम एस सी केमिस्ट्री दोन पदे, lecturer in mathematics, M S C maths दोन पदे, lecturer in electrical E T C, त्याला इलेक्ट्रिकल बी पाहिजे दोन तीन पदे, लेक्चर इन मेकॅनिकल, त्याला बी मेकॅनिकल पाहिजे दोन पदे आणि lecturer in civil, B civil दोन पदे. अशा प्रकारचं हे या ठिकाणी जाहिरात तुम्हाला ठळक दिसतं आहे. नेताजी पॉलिटेक्निक कॉलेजची जाहिरात आहे. ओके, धुळेमधली. नंतरचे पद आहे, आता पाहू आपण कोणते येणार आहे ते. हां, रेणुका माता झालं. रेणुका माता हे मल्टीस्टेट जे आहे cooperative bank limited society Ahmednagar या ठिकाणी पाहिजे. शाखा व्यव शाखा व्यवस्थापकाचे चार पदे. हे अनुभव तुम्ही पाहून घ्या, पात्रता, अनुभव वगैरे. सहाय्यक शाखा व्यवस्थापकाचे चार, पासिंग ऑफिसरचे पाच पदे, कॅशियरच्या दहा जागा, क्लार्कच्या वीस जागा अशा या ठिकाणी एकंदरीत ही जाहिरात पाहून घ्या. फोन नंबर पण दिलेला आहे प्रत्येकाचा खामगाव आणि अकोला शाखेसाठी. ओके, ठीक आहे. नंतरचं पद आहे आता पाहायला आपण आंग्रे विद्यालय, Shri Tuljabhavani college of engineering आहे. यासाठी प्रिन्सिपलचं एक पद पाहिजे. तुळजापूर, परमनंट नॉन ग्रांटेबल जरी असलं तरी प्रिन्सिपलच्या पदाला वेतन छान मिळतं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती आणि ही शेवटची जाहिरात आपण पाहत आहोत. या ठिकाणी तीनशे एकवीस जागासाठी महाभरती. ओके, पंचगंगासाठी हे दिलेलं आहे, sugar and power private limited, Mahalgaon. शैक्षणिक पात्रता पहा, एकूण जागा त्र्याऐंशी. आठ सप्टेंबर रोजी काही मुलाखत आहे. तर H S C, B A, M B A, B B A candidate पाहिजे, त्र्याऐंशी जागा. M Com, B Com, B S C, M S C chemistry, botany, environment science एकाहत्तर जागा, नऊ सप्टेंबर. बी एस सी एस किंवा M C S I T diploma एकशे अकरा जागा, दहा सप्टेंबरला मुलाखत. B electrical, mechanical, electronic, computer, E T C, chemical असेल तर यासाठी अठ्ठावीस जागा, अकरा अकरा सप्टेंबरला इंटरव्ह्यू होणार आहे. आणि शुगर इंजिनिअरिंग आणि डिस्टिलरी सर्टिफिकेट कोर्स आहे, यासाठी अठ्ठावीस उमेदवार पाहिजे, एकूण जागा, बारा सप्टेंबरला मुलाखत होणार आहे. मुलाखतीचा पत्ता, कारखाना कार्यस्थळ Panchganga sugar and power private limited, Mahalgaon, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी मोबाईल संपर्क क्रमांक पण दिलेला आहे. ओके, हा मोबाईल संपर्क क्रमांक पाहून घ्यायचा, संपर्क साधावा. मुलाखतीला येताना आणि परत जाताना काळजी घ्यावी. परिसरातील तरुणांना विशेष प्राधान्य दिले जाईल, म्हणजे तिथचे जर असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य, उरले सुरले आपल्याकडले घेईल. पंचगंगा उद्योग समूह आपल्यासोबत दीर्घकालीन सहयोगाची अपेक्षा ठेवत आहेत. ओके, धन्यवाद. अशा प्रकारे ही जाहिरात होती. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच जाहिरातीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन जाहिराती.